म्हणजे खूप वेळ नाही आहे का? किती वेळ आहे?
खूप वेळ अजून दिसत नाही मला पण याच्यामध्ये सी दिसत नाही अजून.
मला वाटलं आला. बरं, मग मी आता काहीतरी बोलते. ॲक्च्युली काय
हा, हे आला.
आला ना? ओके.
22 किलोमीटर्सचा ब्रिज.
हा, मी तुम्हाला आता अटल बिहारी वाजपेयी जो Trans harbour link हे आहे, तो तुम्हाला दाखवणार आहे.
trans harbour link. ब्रिज.
मी चालली आहे पुण्याकडनं मुंबईला आणि साधारण किती तासांनी आपल्याला हा ब्रिज आला योगेश?
2 तासांनी.
2 तासांनी जो ब्रिज येतो, त्यामुळे तुम्ही साऊथ बॉम्बेला जाता का डायरेक्ट?
होय.
हां, ओके. तर तुम्ही त्यामुळे डायरेक्ट साऊथ बॉम्बेकडे जाऊ शकता, म्हणजे चर्चगेटकडे ना. तर ए ऐक ना, त्या मेकर टेंबरच्या इथे खाली खूप चांगलं चांगलं मिळतं पावभाजी वगैरे. तिकडे जायचं का? का जाऊ ना रस्त्यावर?
बघू, आधी तुझं लाईव्ह संपवतो.
ओके. तर हा अटल बिहारी वाजपेयी
अटल सेतू.
अटल सेतू जो रस्ता आहे तो 22 किलोमीटरचा रस्ता आहे. तर तो मी रेकॉर्ड करते, जर कोणाला यायचं असेल तर. गर्दी रस्त्यावर नाही आहे आणि यांनी आपला खूपच वेळ वाचणार आहे, राईट? आत्ता किती वाजले साधारण तुझ्याकडे?
आता वाजले 12:27.
कोणी म्हणेल काय मुंबईतलं आहे म्हणून. 12:27 झालेले आहेत. आणि मग आपण इथून कुठे पोहोचू डायरेक्ट?
नाही नाही, पहिल्यांदा चाललोय.
नाही, म्हणजे आपण हा ब्रिज.
साऊथ मुंबईमध्ये कुठेतरी पोहोचू, I am not sure.
Okay, 22 kilometre म्हणजे खूप आहे रे. अर्ध्या रस्त्याचा हा ब्रिज आहे. पण हा डोंगर हे करून पोखरून काढलाय का? पण हे सगळं नवीन आहे, म्हणजे एकदम जबरदस्त.
न्यू, मागच्याच आठवड्यात हे झालंय.
अरे, मागच्या आठवड्यात याचं उद्घाटन आहे. ओके. तर हा तू कुठे घेतला रस्ता?
पनवेलच्या अलीकडे.
पनवेलच्या अलीकडे हा रस्ता घेतलाय. इथे याला हे आहे का काय?
टोल आहे.
टोल आहे? किती?
ते नाही माहिती किती.
तुझं ते कार्ड आहे ना, त्याला कार्ड लावलेलं आहे ना? कुठे आहे ते RFID? RFID card ना? RFID card कुठे आहे रे?
अजून सुरू नाही झालं काय यांचं?
अरे हा, टोल नाही सुरू झाला. वाव. हे
नाही, पुढं असणार आहे. इतकं हे नाही, त्याच्यानं बरंच हे झालं होतं.
हो का? बरं.
अच्छा, ते नाही नाही, बूम बॅरियर नाही, ते आपोआप हे करतं, RFID ते हो.
घेतलं का? ओके. तो RFID कुठे लावलाय?
फास्ट.
हा, हे बघा, हे गाडी तिथे लावलेलं आहे फास्ट ट्रॅक.
त्यामुळे हे नाही आहे.
त्याच्यावर पैसे लागेल.
नाही, आपोआप पैसे कापले जातात.
आपोआप पैसे कापले जातात असं म्हणतात की. हॅलो स्वाती, मी संकेत. ओके, कुठे आहेत मॅम? हे मी मुंबईला चालली आहे पुण्यावरनं आणि मागच्या आठवड्यात या ब्रिजचं उद्घाटन झालंय, अटल सेतू मार्ग.
तर हो, शुकशुकाटच आहे हा. तोच तो नवीन ब्रिज तुम्हाला दाखवते मी. ब्रिज म्हणतात का याला?
होय होय.
हा ब्रिज आहे, 22 किलोमीटरचा ब्रिज आहे आणि हा डायरेक्ट साऊथ बॉम्बेमध्ये तुम्हाला घेऊन जातो. तेच तर दाखवतेय की हा नवीन उद्घाटन झालं याचं. इकडे घरं घ्यायला हरकत नाही योगेश, नाही का?
बर.
नाही, म्हणजे मुंबईला डायरेक्ट कनेक्ट होईल ना चर्चगेटला. जसं मुंबईच्या जवळ पण मुंबईपासून लांब असं घेता येईल खरं. हा, आता इथे समुद्रात काढलाय का हा ब्रिज?
होय.
हा. मी संकेत म्हणतात, या आमच्याकडे खोपोलीत. खोपोलीची काय स्पेशालिटी आहे? काय आहे बघण्यासारखं खोपोलीत? यायला पाहिजे, पण मी विचारते असंच माहितीसाठी. तर हे मी कांचन. कांचन, तुमचे डिस्प्ले नाव वेगळी असल्यामुळे ना, विनायक गुरव तर कांचन. ओके. मी संकेत.
समुद्र बघ तिकडं.
गगनगिरी आश्रम. ओ, गगनगिरी महाराजचा आश्रम तिथे आहे का? अरे वा, हे जायचं का एकदा? अरे वा. मी कालच एक अध्यात्माचा व्हिडिओ केला आहे. आता तुम्हाला मी हा ब्रिज पण दाखवतेय. 22 किलोमीटरचा हा ब्रिज आहे. त्यामुळे ए टप उघड ना योगेश, त्या मुलीचं उघडलंय तसं.
हा, कशाला?
नको ना, असं बघता येईल ना, म्हणजे इकडे समुद्र आहे. राहू दे, राहू दे, नाही तर तुला असं वरतून टपातनं बघू शकतो का आपण चढून?
हो.
पण आता मी पुढे बसली आहे, त्यामुळे मी नाही बघू शकणार. हे आता आम्ही टप उघडतोय गाडीचं. ती मुलगी समोर बसली आहे, तसं खरं उभं राहायला पाहिजे. खूप छान आहे तुमचा, खूप छान आहे, तुम्हाला आवडेल.
इलिगल आहे ते असं उभं राहणं.
ऍक्च्युली काय माहिती का, गगनगिरी महाराज आहेत ना, तर त्यांची एक गोष्ट काल मी 2-4 व्हिडिओ टाकले आहेत अध्यात्माचे. खोपोलीत पावसाळ्यात जायला हवं, धबधबे फार छान असतात. ओके. स्वाती म्हणतात संकेत खोपोलीमध्ये आहेत, हीच स्पेशालिटी खोपोलीची. <laughs> बरोबर आहे.
समोरचं दाखव त्यांना.
समोरचं काय दाखवू?
किती मस्त ब्रिज आहे.
हा ब्रिज बघा तुम्ही. हा मागच्या आठवड्यात त्याचं हे झालंय उद्घाटन. इकडे समुद्र आहे ना योगेश?
होय.
काय दिसतच नाहीये.
समुद्र, सगळं समुद्र दिसतोय.
धुकू धुकू आहे एकदम, म्हणजे धुकं नाहीये, समुद्राचं पाणी आहे. हे बघा, इकडे बघा. आडवं केलं की दिसत नाही लाईव्ह सेशन, त्यामुळे मला उभाच ठेवायला लागतो. <laughs> ते गगनगिरी महाराजांची एक गोष्ट सांगणार आहे मी तुम्हाला.
कंप्लीट समुद्र आहे.
2 मिनिटं थांबा, आधी ब्रिज दाखवते. सो अध्यात्मातल्या कथा पण मोठ्या रोचक असतात. सांगते तुम्हाला, थांबा.
आणि त्याने सगळे कॅमेरे लावलेले आहेत याच्यासाठी.
हो, इथे सगळे कॅमेरे आहेत ना. हा, ते काय पेपरमध्ये आलं होतं का, ऍक्सिडेंट झालंय वगैरे तर कळेल वगैरे.
हा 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 हा.
ओके, तो हा ब्रिज आहे. किती छान आहे हा ब्रिज, मस्त आहे. पण इथे थांबायला साईडला काही हेच नाहीये.
नाही, मला अलाउडच नाहीये.
हो, इथे
तरी लोक पहिल्या दिवशी पिकनिक करत होते.
नाही, थांबणं म्हणजे आता काही झालं चुकून, काही टायर पंक्चर झालं वगैरे तर?
ते त्यासाठी रॅम्प दिलेले आहेत.
कुठे आहेत रॅम्प?
आहे, मध्ये मध्ये आहेत.
पण आता सपोज इथे काय झालं तर?
ते मग म्हणजे पांढऱ्या रेषे.
पण त्यांनी ना काय केलं, सगळी मजा घालवली. एवढं उंच उंच ते ब्रॅकेट्स का काय, ब्रॅकेट्स का बॅरिकेड्स, हा, एवढे उंच उंच बॅरिकेड्स घातलेत.
बॅरिकेड्स. याच्या पुढे नाही येत, याच्या पुढे नाही येत ना आता नाही.
ओके. हा बघा, इकडे समुद्र दिसतोय. समुद्रावर बांधलेला आहे हा अटल बिहारी सेतू मार्ग.
ते बघ, समोर बघ, ते दिसतं काय?
हे काय आहे? काय दिसतंय सांग ना.
ते मला नाही माहिती.
कमेंट कर तू.
I don't know.
You have no idea. Okay. आपण एकदा ना यांनी अलिबागला जाऊया ना त्या फेरीनी.
जाऊया ना, अरे I am ever ready.
आज जायचं का? असं फेरीने जायचं आणि फेरीने परत यायचं. आज आम्हाला काय काय एक सजेशन आली आहे, पिझ्झा बाय the बे नावाचं पिझ्झा खा. नंतर पारसी डेअरीची मिठाई कुठे मिळते? म्हणजे त्या नरिमन पॉईंटच्या बाजूला मिळते का? साऊथ बॉम्बेत मिळते का? कुठेतरी जावं लागेल. कारण आम्ही जर लांब जांब जायचं म्हणलं ना मुंबईत, तर मग फार ते गर्दीतनं जायला खूप वेळ लागेल असं मला वाटतं. अरे केवढा मोठा आहे हा, झुक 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 चालू आहे नुसता. हे इथे काहीतरी नेव्हीचे शिप्स वगैरे असतील का?
नाही. आणि याच्यावर स्पीड लिमिट 100 आहे बरं का.
ओ, स्पीड लिमिट म्हणजे मिनिमम का? मिनिमम 100?
मॅक्झिमम.
मॅक्झिमम होय. आई, आत्ता मी जेव्हा अनिश्चय ते गेले होते ना, तर San Jose to San Francisco जायचं ना, तर त्यांचं ते मिनिमम लिमिट आहे की ह्याच्या खालती जायचं नाही. इतकं जीव मुठीत धरून बसावं लागतं.
हे बघ कसे थांबले रस्त्यावर.
कुठे? चुकीचं आहे ना हे?
हो, आणि तेही सीसीटीव्हीच्या समोर थांबलेत, फोटो वगैरे काढतायत.
ॲब्सोल्युटली मॅनरलेस बिहेवियर आहे. ॲब्सोल्युट. फोटोचं वेड म्हणजे किती वेड आहे. It's all madness.
काय मस्त ब्रिज आहे, सुंदर.
खूप सुंदर आहे ना? पण मला असं वाटतं याची विड्थ खूप कमी आहे का रे?
अगं, तीन लेन दिलेत ना, तीन या बाजूला, तीन त्या बाजूला, अजून किती हवेत?
तीन तीन. बरं, चांगलं आहे ना मग. ओके. तरी मला चार लेन नसतं तर आवडले असते, इकडे चार तिकडे चार.
बरं, सांगतो.
<laughs> एनिवे, पण रस्ता छान आहे.
स्मूथ आहे एकदम.
स्मूथ आहे चालवायला, तुला मस्त वाटतंय.
हो हो. आणि मेन म्हणजे ट्रॅफिक नाहीये.
हा, खरंय. मुंबईत ट्रॅफिक नाही is too much, नाही का? हा प्रज्ञा जोशींचा लाईव्ह चॅनल आहे आणि म्हणजे लाईव्ह आली आहे मी आणि मी दाखवते तुम्हाला पुण्यातनं मुंबईला येताना अटल बिहारी सेतू मार्ग, म्हणजे तो नवीन जो ब्रिज झालाय तो. पण जर मला सांग, लोकांना दादर बिदरला जायचं असेल तर हा उपयोगाचा नाहीये, म्हणजे फक्त साऊथ बॉम्बेसाठी.
नाही. बेसिकली
मग साऊथ बॉम्बेत कोणी येतच नाही योगेश.
असं काय सांगते,
कोण येतं का? हा, काय तिथे?
खूप लोक येतात.
अरे तिकडे कोण राहतं? आपल्यासारखी लोक तिथे थोडी राहतात.
नाही का?
तरी पण याच्यामुळे तिकडची ट्रॅफिक थोडी कमी झालेली आहे.
हा, म्हणजे चर्चगेट, गोरेगाव वगैरे, गोरेगाव.
नाही, जे सायन वगैरे त्या बाजूची ट्रॅफिक आहे ना, जे आधी सायनवरनं जायला लागायचं, ते आता जावं लागत नाही ना. त्यामुळे तिकडची ट्रॅफिक कमी झाली.
नाही, ते ठीक आहे, पण साऊथ बॉम्बेला येतच कोण असं मी म्हणतो.
भरपूर येतात लोक, असं काही करते.
हिलला जायचं का आपण बघायला?
चला.
आपल्या लोकांना नियम तोडण्यात फार भूषण वाटते, चुकीचं आहे. अरे, तरुण मुलं आहेत ना, ती पार्किंगचे नियम वगैरे काहीही त्यांच्या लक्षात नसतं. ते स्कूटर, पुण्यात तर स्कूटर घेतात, कुठेही लावतात. आमच्या घराच्या इथे कशी छोटीशी लेन आहे. हा, अपर्णा जोगळेकर म्हणतात एन्जॉय. येस, मला गप्पा मारायला आवडतात आणि तुमच्याबरोबर गप्पा मारण्या म्हणत वेळ कसा जातो कळत नाही. आणि तुम्ही पण हे बघू शकत नाही मुंबईत जास्त, पण निमित्त मुंबईला जनरली मी जायचं असेल ट्रॅव्हल करायला तरच येते. पण आता माझ्या बहिणीचा डान्स आहे NCPA मध्ये, सो स्पेशल ओकेजन आहे की NCPA मध्ये जनरली it's a prestigious.